Audio Jungle. Audio Jungle.
स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. मध्य प्रदेशमधून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील तीन गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आणि विशेषतः दैनिक जयबाबा वृत्त संपादक व पत्रकार यांना धमकी देणारा आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील पाहिजे व फरार आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील पोलीस शिपाई समीर अभंग, police head constable Furqan Shaikh, police constable Ramiz Raja Attar, Sunil Malankar, Prashant Rathod अशांनी पथक नेमून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 757/2025, भारतीय न्याय संहिता 123, 125, 278 प्रमाणे दिनांक 16/8/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 758/2025, महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्तिहानी प्रसार माध्यम संस्था अधिनियम 2017चे कलम 4 प्रमाणे दिनांक 18/8/2025 रोजी गुन्हे दाखल असून यातील आरोपी विरुद्ध यापूर्वी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 551/2025, भारतीय न्याय संहिता 109, 351(3), 352, 3(5) सह आर्म ॲक्ट 325 प्रमाणे दाखल तीन गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक 12/9/2025 रोजी गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील वरील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना पथकास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वरील गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश बाबासाहेब मुंढे, राहणार स्वप्ननगरी, गोंधवणी, श्रीरामपूर हा इटारसी राज्यामध्ये येथे वास्तव्य करत आहे. पथकाने मिळालेल्या माहितीनुसार इटारसी राज्य मध्य प्रदेश येथे जाऊन व्यावसायिक कौशल्य वापरून आरोपीस ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव गणेश बाबासाहेब मुंढे व वर्ष 25, राहणार स्वप्ननगरी, गोंधवणी, श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीवर दाखल गुन्ह्याची माहिती घेऊन पडताळणी केली असता तो वरील तीन गुन्ह्यामध्ये पाहिजे असल्याचे निष्पन्न झाले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर 757/2025, गुन्हा रजिस्टर नंबर 758/2025, गुन्हा रजिस्टर नंबर 551/2025 प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासकामी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. पुढील कार्यवाही श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.